खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरीचं लोणचं बनवून दाखवणार आहे, आंब्याचं लोणचं. तर त्यासाठी मी हे पाच किलो आंबा घेतलेला आहे, कैरी लोणच्याचा आंबा, आणि ते त्याच्या अशा छोट्या छोट्या अशा फोडी करून सुकवून एकदम याचा पाणी याच्यातलं काढून एकदम छान फॅन खाली असं सुकवलेलं आहे आणि याला थोडं थोडं असं हळद मीठ लावून ठेवणार आहे. तर याच्यात मी मीठ टाकलेलं आहे चार चमचे आणि हळद टाकते, दोन चमचे हळद टाकते. तर हे छान असं मिक्स करणार आहे. एकदम पूर्ण फोडीला आपल्याला लावून घ्यायचं आहे ह्या अशा प्रकारे. बिलकुल ह्या कैरीच्या फोडीमध्ये पाणी बिलकुल ठेवायचं नाही आपल्याला. आणि आज रात्रभर आपल्याला हे असं हळद आणि मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. तर हे पाच किलोमधलं अर्धे इथं वेगळ्या घेतलेल्या आहेत. हे दोन प्रकारचं मी लोणचं करून दाखवणार आहे आणि दुसरं इकडं अर्ध इकडं घेतलेलं आहे. तर याच्यात पण मी चार चमचे याच्यात पण मीठ टाकते, दोन चमचे अगोदरच टाकलेला आहे आणि दोन चमचे हळद टाकते. तर हे पण एकत्र करायचं आहे आपल्याला, कारण हळद मीठ लावल्यानंतर ह्याला छान असं पाणी सुटतं. मग पाणी सुटल्यानंतर जरा असं गच्च होती याची फोड, त्याच्यामुळं हळद मीठ लावून ठेवायचं. तर हे एक हॉटेलमध्ये भेटतं तसं एकदम लाल प्रकारचं हे असं हे लोणचं करून दाखवणार आहे आणि हे घरगुती करून दाखवणार आहे. त्यासाठी मी वेगवेगळं करून ठेवलेलं आहे. तर बाकीचं आता तुम्हाला उद्यानंतर दाखवते. बघा, हे रात्री कैरीची फोडी मी हळद आणि मीठ थोडंसं लावून ठेवून दिलेलं होतं. सकाळी जवळपास एक तांब्या पाणी मी काढलं होतं याच्यातलं, नंतर आणखी थोडंसं ठेवलं. तर आता बघू आणखी काही आहे का, निघतंय का ते. तर ह्या कैरीची फोडी आता मी ते वरच्या वरच्या कोरड्या झालेल्या आहेत त्या याच्यात काढून घेते. तर बघा, सकाळी मी पाणी याच्यातलं जवळपास एक दीड तांब्या पाणी काढलं होतं, तर आत्ता काही पाणी नाही याच्यामध्ये. तर आपल्या कोरड्याच आहेत आता ह्या फोडी. तर आपण याला आता मसाला लावून घेणार आहे. तर मसाल्यामध्ये आता आपण हे पन्नास ग्रॅम लवंग घेतलेले आहेत, मिरे पन्नास ग्रॅम, जिरे पन्नास ग्रॅम, नंतर मेथीदाणे पंचवीस ग्रॅम आहेत. कारण हे जास्त घातल्यानंतर आपलं लोणचं कडू होईल, त्याच्यामुळे हे पंचवीस ग्रॅमच घेतलेलं आहे. आणि हे हळदीचे कोंब, हळकुंड म्हणजे हे असे घेतलेले आहेत पाव किलो. तर हे पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याला अगोदर तळून घेणार आहे आणि नंतर वाटणार आहे. याला पाव किलो निवडून वगैरे स्वच्छ करून ठेवली. हे मोहरीची डाळ पाव किलो घेतलेली आहे, निवडून स्वच्छ करून ठेवलेली आहे. आणि हे हे आपली गावरान मोहरी आहे, हे पण आपल्याला आता भाजायचे आहे. घेतलेलं आहे. हिंगाचे खडे होते ते हिंग पावडर मी करून घेतलेले आहे, आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. आणि हे सुरुचीचं लोणचं मसाला आहे, आंब्याचा लोणच्याचा मसाला सुरुचीचा. ह्याच्यामध्ये आपल्याला हे एक आपलं <clears throat> थोडीशी भाजून घ्यायची आहे मोहरी. नंतर हे मिरे, मेथी, जिरे, मिरे आणि हे लवंग, हे सगळे पाचही जिन्नस आपल्याला असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. आणि हे तळून घ्यायचे आहेत हळदीचे कोंब आणि वाटून घ्यायचे आहे, याची पण हळद करून घ्यायची आहे आपल्याला. आणि नंतर हे लाल तिखट आहे, घरगुती लाल तिखट एक वाटी घेतली, लागेल तसं मी टाकेन त्यावेळेस तुम्हाला सांगते. तर कढई गरम करायला ठेवलेली, तर आता मिरे टाकून घेते मी याच्यात कढईमध्ये. छान एकदम मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. बघा मिरे आपले भाजलेले आहेत, छान असे मोठे झालेले आहेत, भाजलेले त्याच्यावरून ओळखायचं. आणि सुगंध पण सुटलेला आहे. तर हे काढून घेते आता मी. हे अशा प्रकारे ताटात थंड होण्यासाठी ठेवलेत पसरून. नंतर याच्यानंतर हे पन्नास ग्रॅम लवंग आहे, ते पण मी भाजून घेणार आहे. हे अशा प्रकारे लवंग पण आपले भाजून झाले, उडायला लागली, काढून घेते आता लवंग पण. एकत्रच केलेला आहे दोन्ही, आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे टाकून घेते. मेथी पण चांगली लालसर भाजायची. हे बघा मेथी पण छान आपली खरपूस भाजली, कलर चेंज झाला याचा आहे, हे पण काढून घेते.
त्याच्यानंतर जिरे टाकून घेते, पन्नास ग्रॅम जिरे. पटकन भाजतात हे जिरे, त्याच्यामुळं पटपट पटपट हलवायचं याला. सुगंध एकदम मस्त सुटलेला आहे याचा. तर अशा प्रकारे आता जिरे पण एकदम तडतडायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे भाजलेत आता हे. तर हे अशा प्रकारे हे आपले चार जिन्नस एकत्र भाजून थंड व्हायला ठेवते जरा वेळ, कारण ह्या चार याची आपल्याला पावडर करायची आहे एकत्र. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला गावरान मोहरी घेतलेली, मोहरी आपल्याला भाजून घ्यायची आहे अगदी कमी गॅसवर. बघा मोहरी पण आपल्या खमंग वास सुटलेला आहे असा. हे बघा भाजलेली दिसत असेल तुम्हाला आणि आवाज पण येत असेल. तुम्ही घेतली तर मोहरीची डाळच घ्या किंवा मग गावरान मोहरीचा वापर करा, पण मोहरीच्या डाळीपेक्षा मोहरी घेऊन वाटलेली त्याचा अजून टेस्ट छान लागते. त्याच्यामुळे मी मोहरी वापरणार आहे अर्ध्या याच्यासाठी आणि अर्ध्या याच्यासाठी मोहरीची डाळ वापरणार आहे. तर आता गॅस बंद केला मी, काढून घेते. ही पण आपल्याला थंड झाल्यानंतर ही हिला पण वाटून घ्यायची आहे, जरा जाडसरच वाटून घ्यायची. त्याला पण थंड व्हायला ठेवते. काय तर आपले आता कोरडे मसाले सगळे भाजून झालेले आहेत. तर आता हळदीचे कोंब आपल्याला तळून घ्यायचे आहेत, त्यासाठी थोडंसं तेल टाकते. तेल बघा छान गरम झालेलं आहे, वाफा यायला लागले. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे हळदीचे कोंब टाकून द्यायचे, थोडे थोडे करून भाजायचे. तर हे अशा प्रकारे आपले हळदीचे कोंब छान भाजलेले आहेत. बघा हे अशाच प्रकारे मी दुसरे पण टाकते. खमंग असा हळदीचा एकदम सुवास सुटलेला आहे. हे अशा प्रकारे आपली हळद बघा छान अशी तळून झालेली आहे. बघा किती मोठे मोठे असे हळकुंड झालेले आहेत. तर आपल्याला आता हिला थंड करून थोडंसं खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक करून नंतर आपण याची पावडर करून घेणार आहेत, दळून घेणार आहेत ह्याला.
हे अशा प्रकारे हे आपण चार जिन्नस वाटून घेतलेलं आहे. लवंग, मिरे, मेथीदाणे आणि जिरे हे असं भाजून थोडंसं घेतलेलं होतं, ते असं जाडसरच थोडं असं वाटून घेतलेलं आहे. आणि नंतर हे मोहरी भाजून घेतलेली, हे वेगळंच वाटून घेतलेलं आहे. हे पण बघा असं जाडसरच ठेवलेलं आहे, एकदम पीठ केलेलं नाही. हे आपले हळदीचे कोंब आता थंड झालेले आहेत, तर हे खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेणार आहे, कारण असं जाडसर वाटली जात नाही, त्याच्यामुळं थोडं असं ठेसून घेते. हे अशा प्रकारे हे अशी थोडी थोडी अशी फोडून घ्यायची आहे आपल्याला हे हळदीचे कोंब. आणि नंतर मिक्सरमध्ये काढते, किंवा मग तुम्ही याच्यावर उकळीमध्ये कुटा किंवा मग पाट्यावर वगैरे वाटा, कसं वाटायचं आहे तसं वाटा. मिक्सरमध्ये काढून घेणार आहे मी. हे अशा प्रकारे हे सगळे हळदीचे कोंब मी आता बारीक करून घेणार आहे आणि नंतर वाटते. हे अशा प्रकारे आपली हळद बघा एकदम प्युअर तयार झालेली आहे आणि बारीक एकदम रव रव्याच्या चाळणीनं चाळून घेतलेले आहे, एकदम मस्त अशी भुकटी झालेली आहे, एकदम प्युअर हळद. कलर पण बघा किती छान आलेला आहे, लालसर कलर आलेला आहे. तर सुरुवात करू आता. तर हे सुरुवातीला आपण हे अर्ध्या फोडी जे आहेत त्या अर्ध्या फोडीचं मसाल्याचं लोणचं तयार करून घेणार आहे मी. तर सर्वात अगोदर हळद टाकून घेते मी याला, तीन चमचे हळद टाकली. नंतर हे मोहरीचं पूर्णच हे पीठ मी टाकून घेणार आहे याच्यात, दळून घेतलेली आहे ती. याच्यानंतर हे आपलं लवंग, मिरे, मेथी आणि जिरे याचं जे मिश्रण आहे ते आपण टाकणार आहे. तर हे पूर्ण टाकण्याच्या ऐवजी एक तीन भाग टाकून देणार आहे आणि एक भाग मी दुसऱ्या लोणच्यासाठी ठेवणार आहे. हे बघा एवढं त्या दुसऱ्या लोणच्यासाठी ठेवणार आहे, बाकीचं हे टाकून घेतलेलं आहे. नंतर हे लाल तिखट आहे घरचं, ते लाल तिखट पण टाकून घेते, चार चमचे टाकते.
आणि हिंग टाकते, एक चमचा भरून हिंग टाकते. हिंगामुळे आपल्या याला बुरशी वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे हिंग टाकून घ्यायचं. आणि हे छान मिक्स करून घेते आणि नंतर मीठ टाकायचं आहे. पूर्ण आपल्या फोडीला असं कोट करून घ्यायचं आहे. आणि परत आजचा दिवस आजची रात्र हे असंच ठेवायचं आहे. नंतर उद्या याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे अशा प्रकारे छान एकदम असं कोट करून घ्यायच्यात हे फोडी. मीठ पण टाकते. तर हे अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे, तर हे मीठ पण टाकते मी. छान मिक्स करून घेतलं याला. आणि उभी थोडीशी मोहरीची डाळ टाकणार आहे, उगं दोन तीन चमचे टाकणार, कारण आपण मोहरी टाकलेली आहे त्याच्यामुळे मोहरीची डाळ काय नाही टाकली तरी चालेल, पण आहे माझ्याकडे म्हणून थोडीशी टाकते. तर हे झालं आपलं मसाल्याचं घरगुती पद्धतीचं आणि पारंपरिक पद्धतीनं केलेलं लोणचं. त्याला ठेवून देते. हे आपलं मसाला लोणचं आहे, मसाला टाकलेलं. त्याच्यामध्ये आता तेल मिसळून घेते. छान आता ओलं ओलं झालेलं आहे, जरा मुरलेलंच आहे हे. तर त्यासाठी मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि थंड केलंय. हे दीड किलो तेल आहे, थंड झालेलं आहे. हे एकदम कडक गरम करायचं आणि नंतर त्याला थंड करून मग नंतर टाकायचं. तर त्याच्या अगोदर मी हे लोणचं बरणीमध्ये भरून घेते. तर हे अशा प्रकारे एकदम स्वच्छ धुवून दोन दिवस उन्हामध्ये वाळवून नंतर याच्यामध्ये मी लोणचं भरून घेणार आहे. भरते लोणचं याच्यामध्ये. नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, शक्यतो तुम्ही हे असं लोणचं करताना चिनी मातीची अशी बरणी वापरायची, जे की अशी बरणी वापरल्यानंतर लोणचं पण जास्त दिवस टिकलं जातं आणि हवाबंद
नमस्कार, ते हे जमत नाही.
हवा बंद राहते, त्याच्यामुळे लोणचं आपलं मस्त एक दोन वर्ष आरामात टिकतं लोणचं. तर त्याच्यामुळे कधीही तुम्ही अशी बरणी वापरायची आणि उन्हामध्ये वाळवून नंतर लोणचं भरायचं आहे तुम्हाला. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण लोणचं आता हे भरून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता तेल टाकणार आहे. आता हे जरी तुम्हाला एवढं भरलेलं दिसत असेल गच्च एकदम, तरी तेल टाकल्यानंतर खाली जातं. तर आता तेल टाकून घेऊ आपण. शेंगदाण्याचं तेल आहे हे. शेंगदाणे, करडी, सूर्यफूल तुम्ही कशाचंही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आपल्याला तेल पूर्ण लोणच्याच्या फोडीमध्ये बुडेपर्यंत हे करायचं आहे. तर व्हिडिओ आता हा दोन्ही प्रकारच्या लोणच्याचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळं मी अर्धा व्हिडिओ आज अपलोड करणार आहे आणि राहिलेला अर्धा उद्या करणार आहे, कारण खूप मोठा होईल व्हिडिओ, त्याच्यामुळे त्याचे दोन भाग करणार आहे मी. हे बघा किती आता एकदम खाली गेलेला आहे आणि तेल छान असं वर आलेलं आहे. तर ह्याला खाली बरणी आपल्याला हे हलवते वेळेस खाली कपडा ठेवायचा आणि नंतर असं हलवायचं, कारण हे सुरुवातीचे आठ पंधरा दिवस तुम्ही दररोज ह्याला हलवलंच पाहिजे, तर हे लोणचं टिकतं, नाहीतर तुम्ही असं भरून ठेवून द्याल तर खराब होईल ते लोणचं. त्यामुळं दररोज त्याला सकाळी असं हलवायचं असं. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी दोन्ही प्रकारच्या लोणच्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझं रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. ठीक आहे.